नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अखेर राज्याला नवे कृषी मंत्री मिळालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून राज्यातील मंत्रिमंडळामध्ये खातेबदल हा करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये सध्या क्रीडा मंत्री असलेले दत्तात्रेय भरणे रूपमा यांची आता कृषी मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांचं क्रीडा मंत्री असलेलं पद आता माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण झालेला होता आणि या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती अखेर राज्याला नवे कृषी मंत्री नियुक्त करण्यात आलेले आहेत. इंदापूर मतदारसंघातून आमदार असलेले श्री दत्तात्रय भरणे हे आता राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून काम पाहणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर राज्यामध्ये राबवली जाणारी पीक विमा योजना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेकडे पाठ फिरवण्यात आलेली होती. याचबरोबर या पोर्टलवरती देखील काही तांत्रिक कारणास्तव शेतकऱ्यांना पीक विमा भरता आला नव्हता. या पार्श्वभूमीवरती काही प्रमाणामध्ये या योजनेमध्ये बदल करावा, याचप्रमाणे या योजनेला मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आलेली होती. मित्रांनो, अद्याप योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही, परंतु जो ऐच्छिक पद्धतीने जे शेतकरी याच्यामध्ये पीक विमा भरत आहेत त्यांना आता पीक विमा भरण्यासाठी 14 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदतवाढ मिळण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे. कारण पोर्टलवरती जे काही आपण पीक विम्याचं कॅल्क्युलेशन करतो या कॅल्क्युलेशनमध्ये सध्या 31 जुलै 2025च्या मुदतीऐवजी आता नवीन 14 ऑगस्ट 2025 अशी मुदत दाखवायला सुरू झालेली आहे. ज्यावेळेस आपण जिल्हा निवडून एखाद्या पिकाचा प्रीमियम कॅल्क्युलेशन करतो ते प्रीमियम कॅल्क्युलेशन काढताना 14 ऑगस्ट 2025 अशी तारीख दाखवायला सुरू झालेली आहे. अर्थात आता 14 ऑगस्ट 2025 पर्यंत या योजनेला मुदतवाढ हे मिळू शकते. याच्या संदर्भातील अद्याप कुठल्याही शासकीय निर्णय, शासन निर्णय, GR किंवा प्रेस नोट प्रकाशित करण्यात आलेलं नाही किंवा अधिकृतपणे PMच्या माध्यमातून यांच्या संदर्भातील नोटिफिकेशन देण्यात आलेलं नाही. परंतु लवकरच या पार्श्वभूमीवरती हे नोटिफिकेशन काढण्यात येईल, कारण उत्तर प्रदेशमध्ये ही तारीख 15 ऑगस्ट करण्यात आलेली आहे, तर ओडिसासारख्या राज्यांमध्ये ज्याच्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. इतर राज्यांमध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राजस्थानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे आणि याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही मुदत आता 14 ऑगस्टपर्यंत वाढू शकते आणि याच्या संदर्भातील जे काही नोटिफिकेशन येतील ते काही अधिकृत असं अपडेट येईल, ते अपडेटसुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.